नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे आपलं Chhapa Kataवर. आज आपण बोलणार आहोत बीड जिल्ह्यातील सध्याच्या राजकीय घडामोडींवर, जिथे धनंजय मुंडे आणि Prakash Solanke यांच्यातील बॅनर वॉरने सर्वांचं लक्ष वेधलं आहे. उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री Ajit Pawar यांच्या 7 ऑगस्टच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर हा वाद पेटला आहे. चला मग जाणून घेऊया नेमकं कारण काय आहे आणि प्रकरण नेमकं काय आहे आणि त्यामागील राजकीय गणित. बीड जिल्हा हा नेहमीच राजकीयदृष्ट्या संवेदनशील राहिला आहे. येथील राजकारणात धनंजय मुंडे यांचं वर्चस्व राहिलं आहे, पण सध्या त्यांच्याच पक्षातील माजलगावचे आमदार Prakash Solanke यांच्यासोबत त्यांचा वाद उफाळून आला आहे. गेल्या काही काळापासून सोळंके यांनी मंत्रिपद मिळत नसल्याची खंत व्यक्त केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की मराठा समाजाचा प्रतिनिधी असूनही त्यांना मंत्रिपदापासून वंचित ठेवलं जात आहे. त्यांनी थेट आरोप केला की बीड जिल्हा हा OBCसाठी राखीव आहे आणि बहुजन समाजाला येथे स्थान मिळत नाही. या विधानाने राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. 7 ऑगस्ट रोजी Ajit Pawar यांच्या बीड दौऱ्याच्या स्वागतासाठी बीडमध्ये ठिकठिकाणी बॅनर आणि पोस्टर लागले आहे. पण या बॅनरवरूनच धनंजय मुंडे आणि Prakash Solanke यांच्या गटामध्ये तू तू मैं मैं सुरू झाली आहे. धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी लावलेल्या बॅनरवर Prakash Solanke यांचे फोटो आणि नाव गायब आहे, तर दुसरीकडे Prakash Solanke यांच्या नेतृत्वाखाली वडवणी येथे मुंडे पिता पुत्रांचा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच Ajit Pawar गटमध्ये प्रवेश होत आहे. या प्रवेशाच्या स्वागतासाठी लागलेल्या बॅनरवर धनंजय मुंडे यांचं नाव आणि फोटो नाही आहेत. तर हा Banner War बीडच्या राजकारणातील अंतर्गत कलह स्पष्टपणे दर्शवत आहे. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटचे प्रमुख नेते आणि बीड जिल्ह्यातील प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे. त्यांनी यापूर्वी कृषी मंत्री आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून काम केलं आहे. मात्र मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव आल्यानंतर त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. यामुळे त्यांचे राजकीय स्थान काहीसे डळमळीत झाले आहे. तर दुसरीकडे Prakash Solanke हे माजलगाव मतदारसंघातून गेल्या 5 टर्मपासून आमदार आहेत. त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण ती पूर्ण न झाल्याने त्यांनी पक्ष नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली आहे. तर मंडळी, या बॅनर वॉरमुळे बीडच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं आहे. धनंजय मुंडे आणि Prakash Solanke यांच्यातील हा वाद पक्षांतर्गत एकता आणि नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. Ajit Pawar यांच्या दौऱ्यात या वादाचा परिणाम DPDC बैठकीवर होण्याची शक्यता आहे. सोळंके यांनी मराठा समाजाच्या भावना व्यक्त करत मंत्रिपदाचा मुद्दा उपस्थित केला आहे, तर मुंडे यांचे समर्थक त्यांच्या प्रभावाला आव्हान देण्याचा प्रयत्न करत आहे. या बॅनरमुळे बीडमधील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. Ajit Pawar यांना या दौऱ्यात दोन्ही गटामधील तणाव कमी करण्याचे आव्हान आहे. सोळंके यांच्या Maratha समाजाच्या भावना आणि मुंडे यांचे जिल्ह्यातील वर्चस्व यांचा समतोल साधणे पक्षासाठी आता महत्त्वाचा ठरणार आहे. येत्या काळात हा वाद आणखी तीव्र होतो की शांत, हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे आणि Prakash Solanke यांच्यातील हा Banner War बीडच्या राजकारणाला कशी दिशा देईल? तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा. आणि हो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आमच्या पेजला फॉलो मात्र नक्की करा.